Saniya ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज आले आहे गांधी चौक इथे. मी तुम्हाला आज दाखवणार आहे गांधी चौकचा बाजार. एसटी बस आहे. नको नको नको. किती रुपये? एकदम सगळे. कसे होत आंबे?
आंबे काय होत आहे?
आंबे कसे?
हा, माझा फोटो काढा.
कसे? हे कसले?
हे आपण पण झाडावर पिकले, झाडावर पिकलो.
250, 250. हे 250. एवढे स्वस्त आले. 250, 300, 400. आणि जाम 20 रुपये, 15.
आणि हे काय?
दे, 20 रुपयाचे दे.
पालीचे.
20 रुपयाचे दे.
कुठे जायचं आता?
द्या, जाम द्या.
आता कशा आहेत त्या ह्याच्या आहे ना?
काय?
किती झाले?
नारळ कसे? नारळ.
एक नंबर कोण आहे?
काय करताय? अरे पाठवताय.
येणार आणि मग समजलं.
त्या दिवशी आलो नाही.
येतोय बघ, काढणार आता.
मी बघतच.
एक द्या, ही द्या, पहिली द्या. सगळी संपावर गेले. बरं. आंबे भरपूर इले. काजू कसे?
आंबे कसे हो?
27, 28.
आंबे आहे. कसे होत आंबे?
आंबे घालू? 300 रुपये डझन घालू.
कसे ते?
आंबे 250 देऊया.
किती कसले आहेत ते?
हे केशर.
आणि केळी? केळी?
केळी तुमका 50.
हम्म. बोंडा कशी हो? हा, तोतापुरी आंबे पण लागले. काय नाही बघ. हो. आंबे कसे ते? कसे ते?
महाग नाही, 400 नो. आता घेत.
तो किती रुपये? किती?
70 दे, 70 दे, असं नाही नको.
एक नको, एवढं नको बघा.
बरोबर का?
70 द्या. हो ताई, 70.